हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. समोर काय चाललंय ते तर सांगेनच, पण आज आहे भोगी आणि भोगीच्या खूप साऱ्या भरभरून माझ्या यूट्यूब फॅमिलीला, माझ्या खूप साऱ्या ताईंना, मैत्रिणींना, सर्वांना भरभरून अशा शुभेच्छा. सोबतच सांगते की उद्या आहे मकर संक्रांत, त्याच्यासुद्धा आजच तुम्हाला खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. मला तर तशा काल भरपूर साऱ्या आलेल्या आहेत, माझ्या तुम्हाला आज येत आहेत. दादा काय करत आहेत तर वायरिंग जे होतं ना ते खाली आलेलं होतं आणि बाकीचे जे कामं आहेत त्यांची वाहनं जी आहेत ती इथून जातात, कारण आता तुम्ही पाहिलेलं आहे ह्या एरियामध्ये बांधकामं खूप निघालेले आहेत. पण त्यामुळे आम्ही काय केलेलं आहे, सागरनं JCB आणला आणि ते वरती टांगून घेतलं. बऱ्याचशा कमेंट असतात की तुझ्या घराच्या समोर म्हणजे लाईटीचा खांब आहे, तर समोर नाही आहे, तो कडला आहे. म्हणजे कसं सागरचा आणि आपल्या जाग्याचा जिथं एंड आहे, म्हणजे जिथून माझी सुरुवात आणि जिथून सागरची सुरुवात, बरोबर तो मधला कोपरा असतो ना त्यामध्ये तो डांब आहे, धड तो आपल्या हद्दीत नाही आहे.
आशीर्वाद द्यायला.
काय व्हायला लागले काय?
काय आहे?
काय पाहिजे होतं त्याला?
चल.
नाही, ते तसं करते सोडून.
चल बाय.
सुखी ठेव राणीला माझ्या.
चल बाय, बस बस इथं.
चला प्रसाद घ्या. चो हात दोन प्रसाद दे. काय व्हायला लागले का? काय पाहिजे?
नाही, ते हात पुढे देतो.
काय पाहिजे बाबूला? खाल्ली ना आता, जेवली ना? काय पाहिजे?
लढत.
चला ताईनो, पूजा वगैरे माझी वाचून झाली. आज साधी सिंपल केले कारण अजून देवघर आपलं तयार नाही आहे. काम आहे ती सगळी त्यांची, अजून म्हणलं सगळं हे करायचं मी. आणि मी आता कुणीकडे चाललेले आहे तर वाण आणायला चाललेले आहे. वाणाचं जे साहित्य आहे आपल्याला संक्रांतीचं, इथं चालले मॉलमध्ये, इथले चालले मी.
मॉल आहे ते
अरे देवा, ती घे वाटकं घे.
मॉल आहे ते मॉल.
आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितले की तुमची ताई कशी दादागिरी करते मला. काय तुमच्या ताईला समजावून सांगणे काय तर या अशी दादागिरी असते, हिला समजावून सांगा.
नाहीतर
काय आणि हिला भावाचा फोर्स आहे इथल्या नव्हे मुंबईच्या. काय ते त्या भावाच्या जीवावर नाही सगळे नाटकं करते.
बाबा पाप बाई, माझ्या दादाचं कशाला नाव ग?
काय
आणि तुम्हाला बहिणीचा फोर्स आहे म्हणून तुमचा आवाज वाढलाय.
माझी बहीण माझ्या बाजून कधीच नसती.
जी. अ?
हा, कधीच
हिची आई हिच्या बाजूने नसती हो.
काय ती कायम ना हिच्याच बाजून असती, उलट माझ्यावरच डापरती. भाऊ भाऊ म्हणती आणि माझ्यावर आणि पावशेर गाजवती.
बर, असं.
तर असं आहे, त्यामुळे ही जास्त माझ्यावर दादागिरी करायला आलेली आहे आणि ह्याची दखल घ्यावी.
हा. आता माझी कंप्लेंट आहे का तुमच्या?
ए, तुम्हाला जायचं ना, कंप्लीट करत बसलायसा.
तू का मध्ये मध्ये आल्या?
चिचुंद्री.
बरं, चला राहू दे. तुमच्या दादाचं मन जे होतं त्यांच्या बहिणीपाशी मोकळं केलं, मी कधीतरी करेन. 45ला, 29ला. माझ्या मते असलं देण्यापेक्षा असलं दिलेलं परवडलं. पोरासनी घेऊ हे. आणि हे एक घेते.
ट्रॉलीच घे ना सगळं.
नको ट्रॉली कशाला?
ॲलोवेराचं किती का बघ.
टोटली अशी कोणतीच खरेदी अशी डोक्यात नव्हती. फक्त वाणाचं साहित्य, जी सुगड असतात ते सुगड मिळालं तर बस. आणि सोबत जे काय आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम वगैरे करतो तर त्या कार्यक्रमासाठी जर काही मिळालं तर या हिशोबाने मी आलेले होते. छोटं मोठं खूप सारं होतं, कुठलं घेऊ आणि कुठलं सोडू अशा पद्धतीने. आणि वर्षाला काहीतरी नवीन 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 येतच असतं, पण यावर्षी ना मला असं कुठलीही गोष्ट नवीन दिसली नाही. जी गेले वर्षी होती ना तीच यावर्षी होती. एका ताईने मला विचारलं की इथं आल्यानंतर सोफा जो आहे तो त्याची थोडीशी किंमत विचारताई, तर 25 ते 30 हजाराच्या आसपास इथं सोफ्यांच्या वगैरे किमती आहेत. तेवढं नाही, मोठं घ्या शेरूला भांड.
बाद झालं ते.
उचलून नेतंय सगळं.
मग त्याला ह्याचंच घ्यायला पाहिजे मग.
कचऱ्याच्या बादल्या बघत होते, कारण आपल्या घराचं जेवढं पेंटिंगचं काम झालं, कलरच्या बादल्या भरपूर होत्या, पण आपल्याकडे एकही ठेवण्यात आली नाही. ते सगळं बादल्या वगैरे त्यांचं जे काय टोपणं वगैरे असतात ते घेऊन जातात, कारण हे सगळं आपण दिलं तर बिल्डरकडे, त्यामुळे त्याने आपल्याला बादली वगैरे काहीच ठेवली नाही. मग आता कचऱ्याची बादली दोन लागणार, एक टेरेसवर एक लागणार. मग खालच्या साईडला आम्ही शोधत होतो एक बादली. इकडे बघू शकता ही मोठी बादली जी आहे, पण याचं टोपण मॅच होईना. टोपण बघा. घ्या की खाली लॉक होते का बघा. आता आणि मला पुन्हा कमेंट येतील की ताई हा जो मॉल आहे तो कुठं आहे. जो परवाचा मॉल आहे तोच आहे, तोच मी शेअर करत आहे आणि तिथंच मी आलेली आहे. आपली कनेरीची जी कमान आहे ना, त्या कमानीतून जरासं आत गेलं की तुम्हाला हा मॉल मिळून जाईल, नाव वरती दिलेलं आहे.
कपडे भरपूर आलेले आहेत. अगदी पूजेला जर सांगायला गेलं तर भरपूर कपडे, मी परवा पण म्हणलेले होते, पण तरी पण इथे एक टी शर्ट आणि बरमुडा घेतला आहे, कारण का डेलीसाठी कपडे नाही आहेत. जी कपडे आले ती सगळी क्वालिटीची चांगली, जी आपण म्हणतो ना भारी कपडे, पण ते काय आपण नाईटला घालू शकत नाही, त्यामुळे त्यांना नाईटसाठी बरमुडा नव्हते, ते बरमुडे दोन आणि एक सोबत टी शर्ट घेतला. सोबत खूप कमेंट आले की ताई तू
बसते का बघ.
एकदम साधी.
चपल्या घे, म्हणजे घरामध्ये ना चपल्या वापर, त्यामुळे
घसरून ये बरं का जिनं उतरताना वगैरे.
नाही कसं
माझ्यासाठी यातली एक चप्पल घेतलेली आहे.
कुठं गायबच झाले.
तर आम्ही घरात आलेलो. हो, माझी डॉक्टर चप्पल कुठे गेली ग चिऊ? अरे का बघायला लागलं? माझी घरची डॉक्टर चप्पल.
मला काय तू तोडलीस.
कव्वा आणलास माहिती काय?
हा, तुटली काय माझी?
आणि तू आत्ता विचार, मला माहित नाही.
मॅडम, माझ्या चपात्या, चपात्या म्हणजे चपल्या, तुझ्या चपल्या दोन्ही पण तू तोडल्या.
हा हा, सगळ्या आपल्या चपल्या हेच तोडतंय. हे हे हे
बघ, डॉक्टर चप्पल तुझी काय मी घालणार नाही, कारण की ती मुलीची आहे.
तर आम्ही जाऊन आलो आता, जे काय काय आणायचं होतं ते आणलं. फक्त एक राहिलं ते सुगड जे आपण म्हणतो, मेन म्हणजे सुगड आणायला गेली ती. मला वाटलं तिथं असेल सुगड. आता हा नवीन एरिया आहे, सुगड कुठं मिळतं काय मिळतं, येतील सोडा उद्या दारावरती वगैरे येतील, कारण आता सगळीकडे दारावरती येतात म्हणल्यावर इथं पण दारावर यायला काय असं नाही, येऊ शकतं. बघूया आता उद्या सकाळपर्यंत बघायची वाट, नसेल तर मग उद्या संध्याकाळी तुमच्या दादाला येताना सांगते. वाण जे होतं द्यायचं त्याच्यासाठी मी जे घेतलेलं होतं प्लेटा, तिथं कुंकवाचे करंडे वगैरे भरपूर होतं. पण हे बघा कुंकवाचे करंड काय होतं ना की त्याचा रियूज जास्त होत नाही. एक करंड दोन करंड बाद झालं. आणि समजा एखाद्याचे 3-4 आले करंडे, तर ते 3-4 करंड्याचं काय करायचं? पण एखादी वस्तू, भांडं म्हणा, एखादं शोचे पीस म्हणा, किंवा एखादं पर्स असू दे, पॉकेट असू दे, काही पण असू दे, ते जास्त ते फायदेशीर ठरतं ना, त्याला किती पण असू दे ते वापरात येतं. म्हणून यावेळेला मी कुंकवाचे करंडे घेतले नाहीत. गेल्या वेळेला मी 25 का 35 रुपयाचा जो करंडा असतो तो कुंकवाचा करंडा गेल्या वेळेला मी घेतलेला होता. पण यावेळेला म्हटलं तर त्याच्यापेक्षा प्लेटा घेऊया जेणेकरून वापरात येतील. मी घेतले, मी घेतले,
बाय बाय बाय, लय मोठा उपकार केलास तू. पप्पांना कपडेच नव्हते आतापर्यंत.
पैसे मी भागवले, कपडे नाही घेतले तर पैसे मी भागवले.
पण मी चॉईस केले.
दरवेळेस मी चॉईस करतो तेव्हा कधी म्हणत नाही बरं, मी असं दंगा करत नाही.
असं आहे मी घेतले हो.
तू घेतले की.
होय पप्पा, ही म्हणून तर अशी दाखवायला लागले की तुम्हाला कपडे घेतले आणि तुम्हाला कपडेच नव्हते आधी.
तुमच्या ताईनं मला कपडे घेतली, ह्याचा धिंडोरा पिटून झालेला आहे. काय फक्त बाहेर जाऊन रस्त्यावर वरडायची थोडी राहिलेली आहे. हा, जसं काय मला कुठलं तर नाही राजाची राजधानी दिली असल्यागत, काय राजधानी दिली असल्यागत तुमची ताई दंगा करत होती. असो, घेतली, thank you.
का माळेचे मणी आहेत?
आणि सर्व ताईंना खरं सांगायचं, हा माझा लुक छान दिसतो का नाही?
अजिबात नाही.
अजिबात नाही.
तसं छान दिसतात, पण अतिच झाले. मला असं वाटायला लागले की शॅम्पूच्या जागी
हे घास घोसला.
शॅम्पूच्या जागी असं प्रोडक्ट ठेवावं आणि साबणाच्या जागी अशी वस्तू ठेवावी.
सगळं निघून जाईल.
हा जो दिवस आहे हा दुसरा दिवस आहे. तुम्हाला जसं मी म्हणलेलं की जतच्या आईनं ना भाजी दिलेली होती, त्याच्यामध्ये हरभरा भाजी. माझ्या हाताला मेहंदी दिसत आहे, कारण संध्याकाळच्या वेळेला म्हणलं आता संक्रांत वगैरे आहे, पुन्हा सणाच्या तोंडावर काढायचं म्हणलं तरी होत नाही आहे. आणि इथे बघू शकता ही जी भाजी आहे ना ही झाडावी लागते, कारण यातून असे छोटे छोटे आळ्या पडतात. आईनं झाडून देऊनसुद्धा मला 2-3 आळ्या सापडल्या. त्या आळ्या बघितल्या की ते खायला नको वाटतं. आणि ही भाजी कुणी धुत नाही, ही न धुता करतात, पण मी कुठलीही भाजी असं विचार करत नाही, जाऊ दे तिकडं, त्याची चव नाही येऊ दे चालेल, पण ते खायचीच इच्छा होत नाही. त्यामुळे स्वच्छ पाण्यानं अगदी 3-4 वेळा मग ते धुतली, तिची चव जी होती ती पाक निघून गेली, कारण त्याच्याचा जो खारटपणा असतो ना तो निघून जातो. त्यामुळे कशी बशी आपली केली. हरभऱ्याची भाजी शक्यतो सगळ्यांनाच आवडते, पण जे त्यातल्या आळ्या ज्या असतात त्या आळ्या एक ना एक निघाली पाहिजे. आणि दुसरं म्हणजे काय, धुतल्यानंतर तिची चव जाते. पण जाऊ दे, चवीला काही नाही आपलं घेणं देणं, शेवटी महत्त्वाचं आहे स्वच्छता. इकडे बघू शकता शेरूला एक नवीन मित्र म्हणा, छोटा भाऊ म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा. आपल्या शेजारच्या दुकानवाल्या मामी आहेत, त्यांनी एक आणलेला आहे हा डॉगी पाळायला. पण हा ना दिवसभर त्या शेरूबरोबर, सुरुवातीला शेरू अजिबात त्याला पटवून घेत नव्हता, भुंकायचा, त्याच्या अंगावरती जायचा, गुरगुरायचा. पण आपण म्हणतो ना की एकमेकाला एकमेकाची सवय झाली की सगळं रुळून जातं, तसं ते आता रुळलेलं आहे दोघंजण.
अरे काय चाललंय काय यांचं?
अख्खा दिवस जे अशा पद्धतीनं हे लोळलं जातं.
चेहऱ्याला खाली घातलाय.
ह्या शेरूची किती जरी स्वच्छता जरी ठेवली तरी पुन्हा ह्या दोघांचं असं असतं, पुन्हा तो अस्वच्छ होतो, पुन्हा त्याला स्वच्छ करायचं. त्या आरूचं आणि चिवचं वरचेवर वरचेवर तेच काम असतं, कारण शेरू आपल्या घरामध्ये वगैरे असतो, त्यामुळे असो स्वच्छतेची काळजी वगैरे सगळं घेऊन केलं जातं. वेळच्या वेळी ते हात धुतले जातात. आता बऱ्याच जणांच्या कमेंट येतील की बाई ताई असं तसं, तर हो ताईनो, मला मुळात सुरुवातीपासूनच आवडत नाही. दुपार टायमिंग झालं, हे संध्याकाळचं टायमिंग आहे. तुमच्या दादा चाललेले होते भाजी आणायला, कारण आता भाजी वगैरे सगळं म्हणजे जे काय राहिलेलं साहित्य होतं ते आणायचं होतं. पण हा जाऊच देणं झालता. गाडी चालू केली म्हणलं की हा आपण चढून बसत होता. या या या
बोलो जरा, बोलो.
Go down, go down.
या, चल या, खाऊ देते, खाऊ देते या.
सुरू. Go down, चल.
शेरू अहो जावा की उशीर होतो या. शेरू या या, अरे या की बाईला या.
Go down, चल, go down.
देवा बाया तू उतर, खाली उतरते.
चल उतर उतर, बोलो.
ये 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 ये, हालत नाही तो.
जा.
गे.
बोलो की.
कसं बोलू आता? हा बस इथं, बस खाली जा.
चला चला, त्याला बघू नका, चला.
जा जा तुम्ही. शेरू.
शेरू, ए बघ दीदी आली. दीदी, दीदी घालते जेवायला. दीदे, भूक लागल्या का आम्हाला? जेवायला दी. शेरूच्या कधी पण जेवणाचं टायमिंग झालं तरच शेरू आतमध्ये येतो आणि किचनकडे बघतो. एरवी त्यानं किचनमध्ये कधीसुद्धा पाऊल टाकलेलं नाही. अगदी आहे असं ओपन पडू दे, पण त्याला कधीही तोंड लावणार नाही ना जाऊन त्याच्यात कधीही तोंड घालणार नाही. ते एक शेरूची छान खासियत आहे. इथंच जाणार तो, उमरा ओलडून आत जात नाही स्वयंपाक खोलीत अजिबात. हा हॉलमध्ये येतो, सर्वांजवळ बसतो वगैरे. हा एक गुण मला खूप आवडतो शेरूचा. असो ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.